पहिल्यांदा मी संतोष देशमुख भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते आणि त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांच्या एकच मागणी आहे की त्यांना न्याय पाहिजे आणि दुसरा कोणी असा व्हायला नाही पाहिजे. त्याच्यासाठी जे मेन और आरोपी आहे त्यांना अटक व्हायली पाहिजे आणि हेच सगळे जे मसाजोगचे लोक आहेत त्यांची सगळ्यांची हेच मागणी आहे. मी पहिल्यांदा अगोदर सांगितलेलं आहे, 10 दिवशी मागे मी व्हिडिओ टाकला होता. जरी अटक नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्राची जनताला मी आवाहन करते, आताच मी आवाहन करते, अगोदर पण केलेलं आहे की आपल्याला सगळ्यांना अन्यायाविरुद्ध एकत्र यावं लागेल आणि आवाज उचलावं लागेल. सरकार जनता से है, जनता सरकार से नहीं है और हम सब मिलके इस मुद्दे के लिए लढेंगे. अटक व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे. मी एकच मागणी करते, आज ज्या लोकांना पालकमंत्री केलेला आहे त्यांची स्वतःची बायको गेले 3 वर्षापासून न्याय मागत फिरत आहे आणि आज जसं संतोष देशमुख भाऊ सोबत झालेला आहे, आव्हाड साहेबांनी सांगितलेलं आहे विधान भवनामध्ये की हाऊसमध्ये सांगितलेलं आहे की 32 लोकांचा खून केलेला आहे, चेन किलर ज्यांना म्हटलेलं आहे. तसंच मी मागणी करते, देवेंद्र फडणवीस साहेब, जरी खरंच तुम्ही लेक लाडकी बहिणीचे खरंच तुम्ही जरी भाऊ आहे तर माझी हात जोडून कडकडीची एकच विनंती आहे, धनंजय मुंडेला मंत्रिपदाकडून काढून टाका आणि वाल्मिक कराडला लवकरच लवकर अटक करा तुम्ही. तरी आम्ही असं मानणार की बीजेपी जे आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ, महिला सुरक्षित झाली पाहिजे आणि लेक लाडकी योजना हे सगळी तुमची खरी आहे, नाही तो फक्त तुम्ही महिलांना ते लालच दाखवतात आणि मतदान घेतात असं आम्ही सांगणार. आम्हाला न्याय पाहिजे, तुमची योजना आम्हाला नको आहे लोकांना त्याच्यासाठी. आणि जरी तुम्ही ये मॅटरमध्ये तुम्ही जरी न्याय नाही दिला, माझे मॅटरमध्ये तो तुम्ही न्याय दिला नाही, माझी गाडीमध्ये पिस्तूल ज्या वेळे ठेवली गेली, <coughs> तुमची बाईट आहे की करुणा मुंडेची गाडीमध्ये कोणी रिव्हॉल्वर ठेवली होती, त्याची सीबीआय चौकशी व्हायला पाहिजे. आता तुम्ही SIT नेमली आहे, पण SIT नेमली आहे, काय केलेलं आम्हाला त्याच्या लेण्या घेणं नाहीये. तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही CM आहे, तर तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जरी पॉवरफुल CM आहे महाराष्ट्राचे आणि तुम्हाला तुमची पॉवर दाखवायची, तुम्हाला तुमची इमानदारी दाखवायची आहे महाराष्ट्राची जनताला, तो तुम्ही एकच करा, 24 तासच्या आतमध्ये तुम्ही वाल्मिक कराडला आतमध्ये टाका.